नमस्कार शिक्षक बांधवांनो, संवर्ग 2च्या शिक्षक प्राधान्यक्रम मोबाईलवरून कसा भरावा? पहा, संवर्ग 1च्या बदल्या त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. आता संवर्ग 2च्या शिक्षकांना आजपासून त्या ठिकाणी आपला जो प्रेफरन्स आहे तो नोंदवण्याची सुविधा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मग संवर्ग 2च्या शिक्षकांनी आपला प्रेफरन्स किंवा प्राधान्यक्रम मोबाईलवरून कसा भरावा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, स्टेप बाय स्टेप संपूर्ण 25 स्टेप आहेत. त्या 25 स्टेपमधून आपला फॉर्म त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या संपूर्ण 25 स्टेप तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर तुमचा जो प्राधान्यक्रम भरल्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने सबमिट करायचा ते देखील आपण शेवटी पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण सुरुवात करूया. पहा, विशेष संवर्ग भाग 2च्या शिक्षकांना जिल्ह्यातील संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये झालेल्या रिक्त, निव्वळ रिक्त जागा व उर्वरित बदली पात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रमाने भरता येतील. अर्थातच ह्या शाळा आपणास पोर्टलवर दिसतील. पहा, म्हणजेच या ठिकाणी जिल्ह्यातील संवर्ग 1च्या ज्या बदल्या झाल्यात त्या बदल्यातील रिक्त जागा आणि त्याचबरोबर इतर असणाऱ्या रिक्त जागा, त्याचबरोबर बदली पात्र शिक्षकांच्या जागा त्या ठिकाणी दिसणार आहेत आणि त्याच त्यांना शाळा पोर्टलवर त्या ठिकाणी दिसतील. त्यानंतर संवर्ग भाग 2च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना कमीत कमी एक शाळा व जास्तीत जास्त 30 शाळा भरणे अनिवार्य आहे. पहा, म्हणजेच तुम्हाला कमीत कमी एक शाळा किंवा जास्तीत जास्त 30 शाळा भराव्यास लागणार आहेत. संवर्ग 2च्या शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरण्याकरता कोणत्याही यादाची शोधाशोध न करता सरळ पोर्टल सुरू होताच, म्हणजे सुरू झालेला आहे, पोर्टलवरील प्राधान्यक्रम भरण्याच्या प्रोसेसमधून ज्या तालुक्यात प्राधान्यक्रम भरायचे आहे ते तालुके निवडावेत व त्यातील सर्व शाळांची यादी करावी. त्या शाळेतील शाळांचा 30 प्राधान्यक्रम तयार करावा व नंतर त्या ठिकाणी पोर्टलवर भरावा. त्यामुळे आपल्या याद्यांची शोधाशोध करण्यासाठी जो वेळ असतो तो वेळ त्या ठिकाणी वाचणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी शिक्षकाने आपल्याला ज्या तालुक्यामध्ये जायचं आहे बदली करून त्या तालुक्यातील ज्या निवडक शाळा आहेत त्याची प्राधान्यक्रमाने पहा, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जी शाळा पाहिजे आहे ती शाळा 1 नंबर, त्यानंतर दुसऱ्या नंबरची, नंतर तिसऱ्या नंबरची, अशा पद्धतीने 30 प्राधान्यक्रम त्या ठिकाणी भरायचे आहेत. आपल्याला जी आवश्यक शाळा आहेत त्या शाळा अगोदर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, सिलेक्ट करा. पहा, आता पहा, फॉर्म मोबाईलवरून कसा भरायचा. विशेष संवर्ग भाग 2च्या शिक्षकांनी मोबाईलवरून प्राधान्यक्रम खालीलप्रमाणे भरावा. पहा, आता ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही त्याच्यावर काम देखील केलेलं आहे. मग वरील लिंकवर क्लिक करावे आणि क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर व आपल्या मॅसेज बॉक्समध्ये आलेला OTP टाकावा. त्याखालील कॅप्चा टाकून पोर्टल लॉग इन करावे. पहा, म्हणजेच या वेबसाईटला जायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि त्या मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि OTP टाकायचा आणि त्याखाली जो कॅप्चा येईल तो कॅप्चा एकदम व्यवस्थित फिल करून त्या ठिकाणी पोर्टलला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर पहा, मोबाईलच्या स्क्रीनच्या डावीकडे वरच्या कोपऱ्यात पहा, म्हणजे मोबाईलच्या स्क्रीनच्या डावीकडे वरच्या कोपऱ्यात तीन रेषा दिसतात. त्या तीन रेषावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे ऑप्शन दिसतील त्यापैकी आपण अंतर्दृष्टी या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याखाली ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब दिसेल, त्या टॅबला क्लिक करा. पहा, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म ह्या टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर ॲप्लिकेशन टाईप व ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसतील. पहा, ॲप्लिकेशन टाईप आणि ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसल्यानंतर तुम्हाला केडर 2च्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशनचा टॅब दिसेल. ॲप्लिकेशन टॅबवर क्लिक केले की केडर 2 ॲप्लिकेशन फॉर्मवर फॉर्म भरणाऱ्या शिक्षकाचे खालील माहिती स्क्रीनवर दिसेल. त्यावर शिक्षकाचं नाव असेल, आडनाव असेल, शाळेचा UDISE number असेल, शिक्षकाचा शालार्थ ID असेल, ही माहिती आपणास दिसेल. यामध्ये आपण कोणताही बदल करू शकणार नाही. ही माहिती आपणास रीड ओनली मोडमध्ये दिसेल. पहा, म्हणजे ही जी माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही बदल करू शकत नाही, कारण की ही फक्त वाचण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्यानंतर पाचवा आहे पहा, त्याखाली आपणास आपल्या जोडीदाराच्या व आपल्या शाळेतील अथवा कार्यालयातील अंतर दिसेल. हे अंतर निश्चित 30 किलोमीटरच्या वर असेल. पहा, त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आपला जोडीदार आणि जोडीदाराच्या शाळेतील अथवा कार्यालयातील अंतर दिसेल आणि ते 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल. त्यानंतर पहा, त्याखाली आपणास आपल्या व्याख्येतील प्राधान्यक्रमानुसार उपप्रकार दिसेल. त्यानंतर आपणास आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा आपल्या जोडीदाराचा मोबाईल क्रमांक दिसेल, आपल्या जोडीदाराचे नाव दिसेल. त्यानंतर आपला जोडीदार ज्या शाळेत कार्यरत आहे त्या शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. त्यानंतर आपल्या जोडीदार ज्या शाळेत कार्यरत असेल त्या शाळेचे नाव दिसेल. वरील सर्व माहिती आपण पूर्वीच पोर्टलवर अपडेट केल्यामुळे ती या स्थितीत रीड ओनली मोडमध्ये असेल, ती माहिती बदलता येणार नाही. पहा, म्हणजेच यापूर्वी तुम्ही ही माहिती भरलेली असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला काही बदल करता येणार नाही. त्यानंतर त्याखाली आपणास प्राधान्यक्रम निवडण्याबाबत पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. आता पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्सेस या आपल्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर खालील लाल रंगाच्या रकान्यामध्ये आपणास कमीत कमी 1 व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम निवडण्यासंदर्भात सूचना दिसेल. याचाच अर्थ विशेष संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना कमीत कमी 1 प्राधान्यक्रम निवडणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम. पहा, म्हणजे विशेष संवर्ग भाग 2च्या शिक्षकांना 2च्या पाहिजे बरं का, कमीत कमी 1 प्राधान्यक्रम निवडणे आवश्यक आहे व जास्तीत जास्त 30 प्राधान्यक्रम आपण निवडू शकता. आता प्राधान्यक्रम भरताना त्याखाली ड्रॉपडाऊन मेनूमधून तालुका निवडावा व त्याखाली ड्रॉपडाऊनमधून शाळा निवडावी. शाळा निवडल्यानंतर आपणास त्या शाळेमधील किती मंजूर पदे आहेत, किती कार्यरत पदे आहेत, शाळेतील रिक्त पदे, त्याचबरोबर सामान्यीकरणाअंतर्गत ठेवलेली पदे, बदलीपात्र शिक्षकाची पदे या सर्व शाळानिहाय संख्या दिसतील.
मग ॲड टॅबवर क्लिक केले की आपण निवडलेली शाळा आपल्या प्राधान्यक्रमामध्ये ॲड केली जाईल. पहा, आपल्या प्राधान्यक्रमामध्ये प्रत्येक शाळा ॲड करताना ॲड केलेली शाळा सेव्ह करणे अनिवार्य आहे. पहा, तुम्ही फक्त ॲड शाळा केली तर फक्त ती ॲड न करता आपल्याला त्या सेव्ह देखील करणं अनिवार्य आहे. म्हणजेच ॲड केलेली शाळा सेव्ह करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पहा, ॲड केलेली प्रत्येक शाळा सेव्ह या टॅबवर क्लिक करून सेव्ह करावी, हे खूप महत्त्वाचं आहे. आपण निवडलेला पर्याय जर आपणास नको असेल तर नको या चिन्हावरती क्लिक करून do you want to remove select school हा पॉपअप दिसेल, त्याखाली येसवर क्लिक केले की निवडलेली शाळा पर्यायातून डिलीट केली जाईल. पहा, एखादी शाळा तुम्हाला वाटलं की आपल्याला डिलीट करायची आहे तर डिलीट करण्यासाठी देखील त्या ठिकाणी ऑप्शन असणार आहे. मग त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, म्हणजे do you want to remove select school असा पॉपअप आल्यानंतर त्याच्या खाली येस नो पर्याय असतील, त्याच्या येसवर क्लिक केलं की निवडलेली शाळा पर्यायातून तुमची डिलीट केली जाईल. पहा, त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक शाळा जोडताना ॲड प्रेफरन्सेसवर क्लिक करून शाळा ॲड करावी व शाळा ॲड केल्यानंतर ती सेव्ह करावी. अशा पद्धतीने आपणास आवश्यक तेवढ्या शाळा प्राधान्यक्रमात भरल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याकरता त्याखाली सबमिट टॅबवर क्लिक करून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण फॉर्म सबमिट न केल्यास आपल्या प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. पहा, म्हणजे फॉर्म सबमिट करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जर आपण फॉर्म सबमिट न केला तर आपल्या प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. यानंतर आपल्या लॉग इन केलेल्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक OTP येईल, तो OTP submit केल्यानंतर आपला प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. पहा, म्हणजे पुन्हा एकदा शेवटी एक OTP तुम्हाला पुन्हा येणार आहे आणि तो OTP तुम्ही टाकल्यानंतर आपली प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणजे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरून सबमिट केल्यानंतर व मोबाईलवर OTP आल्यानंतर आपला ॲप्लिकेशन फॉर्म आपल्या रजिस्टर ईमेलवर PDF स्वरूपात आपणास प्राप्त होईल. म्हणजे या ठिकाणी आपण मोबाईलचा जो OTP आलेला आहे, ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर मोबाईलवर जे OTP येईल तो OTP त्या ठिकाणी टाकल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म यशस्वीरित्या सबमिट होईल आणि त्यानंतर आपल्या ईमेलवरती त्या ठिकाणी त्याची PDF स्वरूपात तो प्राप्त होईल. अशा पद्धतीची ही संपूर्ण 25 स्टेपमध्ये प्रोसेस आहे. आता ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय महत्त्वाच्या सूचना आहेत, तर तसेच आपणास जर आपण भरलेल्या प्राधान्यक्रमाची PDF print लागत असेल तर पुन्हा पोर्टल लॉग इन करून ॲप्लिकेशन फॉर्म आल्यानंतर आपणास डाउनलोड टॅब दिसेल, त्या ठिकाणावरून आपला फॉर्म आपण डाउनलोड करू शकता. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जर फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा असेल तर डाउनलोड करण्याची सुविधा देखील त्या ठिकाणी आहे. वरील माहितीतील प्रत्येक मुद्द्याशी आपण सहमत असालच असे नाही, त्याकरता प्राधान्यक्रम भरताना शासनाच्या आदेशाचा अभ्यास करून निर्णय घ्यावा. म्हणजेच या ठिकाणी दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करून शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तर तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. पहा, मुदत संपण्यापूर्वी जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर बदल करू शकता. मुदत संपल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चेंजेस त्या ठिकाणी करता येणार नाहीत. म्हणजे 4 दिवसाची मुदत त्या ठिकाणी तुम्हाला सर्व शिक्षकांना आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी आपला जो फॉर्म आहे तो ऑनलाईन आपल्याला भरायचा आहे आणि आपण व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्या शाळांची निवड करायची आहे आणि शाळा निवडल्यानंतर त्या ठिकाणी ती शाळा सेव्ह करणं देखील महत्त्वाचं आहे. पहा, म्हणजे अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक स्टेप बाय स्टेप 25 स्टेपमधून आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि या 25 स्टेप सर्व व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, फिल करायचे आहेत. फिल केल्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे, आपला फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जो OTP येईल त्या OTP आणि त्याचबरोबर तुमचा रजिस्टर्ड ईमेल ID आहे त्याच्यावरती काय होणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्याची PDF येणार आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. Thank you.